सिंहगड रस्त्यावरील रखडलेल्या उड्डाणपुलाचे मनसे स्टाईलने उद्घाटन करण्याचा प्रयत्न. सिंहगड रस्त्यावरील बहुचर्चित असा उड्डाणपूल रखडलेल्या उद्घाटनामुळे मनसे पुणे शहर यांच्या वतीने आज उद्घाटन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वेळ नसल्या कारणाने त्यांचे फोटो दाखवून त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले, असे मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी सांगितले. सिंहगड रस्ता परिसरातील नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे आणि तयार झालेल्या पुलाचे उद्घाटन मात्र राजकीय पुढाऱ्यांना वेळ नसल्याने लांबणीवर पडत आहे. म्हणून मनसेच्या वतीनं सदर उद्घाटन करून पूल चालू करण्याचा प्रयत्न केला, असे मत शिवाजी मते यांनी व्यक्त केले. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, मनसेचे वाहतूक विभाग अध्यक्ष शिवाजी मते, युवा नेते मयुरेश वांजळे, पोकळेताई, विजय मते तसेच भागातील मनसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय बाढ, पुणे.
क्रेन लावून आडवी फक्त अडवून ठेवलंय. या ठिकाणी कुठेतरी सत्ताधाऱ्यांना वेळ नाही म्हणून हे थांबलेले. क्रेन जबरदस्तीने आडवी लावलेली आहे. क्रेनचं कुठलंही काम नाहीये. आता तुम्ही पूल पाहिला तर आपण सर्वजण आतमध्ये जाऊ. पूल तयार आहे, पण फक्त वेळ नाही म्हणून इथं आपला उड्डाण पूल राहिलेला आहे.
क्रेन लावली.
सेनेचा.
कॉर्पोरेशनचे अधिकारी कुठे?
चेक करू.
लेखी आश्वासन आम्हाला पाहिजे, लेखी आश्वासन. कधी ठेवणार चालू देऊन द्या आम्हाला.
साहेब, मी स्वतः बीटेक सिव्हिल इंजिनियर आहे,
बरोबर
असे अनेक माझ्यासारखे इंजिनियर.
बरोबर.
फक्त उत्तर टेक्निकल हवंय आम्हाला, नाही तर आम्ही ठोकणार, आम्ही बघणार नाही.
नाही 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 बरोबर आहे, बरोबर. माझं काय म्हणणे सर, ऐकून घ्या दोन मिनिटं फक्त.
तुम्ही जे सांगताय ना ते सर्व खोटं आहे. खोटं आहे गेलं तेव्हा. तुम्ही
हो, बीओक्यू मी तुम्हाला बीओक्यू सोबत नाही सर.
कुठे त्याच्यात एक्सपेन्शन जॉईंट क्लीन करणं?
नाही नाही, एक्सपान्शन जॉईंट क्लीन करणार नाही सर. काय होतं, तीन वर्ष कालावधीमध्ये काम चालू होतं ना, बऱ्याच ठिकाणी एक्सपान्शन जॉईंट पूर्ण पॅक झालेली आहेत. आपण ते क्लीन करून घेतोय आणि त्याच्यानंतर नाही नाही, त्याचं रेग्युलर मेंटेनन्स असतोच सर.
मग परत तीन वर्षांनी करणार का? म्हणजे परत तीन वर्षांनी पूल बंद करणार?
काही काहीही महाग देऊ नका.
नाही नाही,
पहिले आम्हाला सांगण्यात आलं की बेरिंगचं काम राहिलेलं आहे. जर बेरिंग आणि पायर लागले नाही तर ब्रिज कशाला उभा राहिला, कशावरती उभा राहिला?
बे- नाही, बेरिंगचं लॉक सांगतो सांगतो दोन मिनिटं द्या फक्त मला. बेरिंगला लॉक असतं सर. आपण काय करतो, काम करताना बेरिंग लॉक करून ठेवलेले असतात. बेरिंग लॉक ओपनिंगचं काम आपलं कंटिन्युअसली चालू आहे आणि सर आता एकदम अंतिम टप्प्यात आलेलं काम आहे.
साहेब, बोलतो तुम्ही करता त्याची एक बेरिंग कन्सील केली जाते.
बरोबर.
तेवढी अक्कल आम्हाला सुद्धा आहे.
बरोबर बरोबर. बेरिंग लावलेले असतात ते मान्य आहे सर. बेरिंगचे लॉक फक्त ओपनिंगचं काम बाकी आहे.
काहीही कारण वाहक देऊ नका.
बरं, माझं काय म्हणणं आहे की
तुम्ही राज्य तुम्ही राज्यकर्त्यांना लाचार झालेले आहात.
ठीक आहे,
सर्वसामान्य जनतेशी तुम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही राज्यकर्त्यांची जीवगुरी करण्यात तुमचा वेळ चाललेला आहे.
बाकी काही नाही.
सामान्य जनतेचे तुम्ही सेवक आहात हे तुम्ही विसरलेले आहात पूर्णपणे.
तर माझी रिक्वेस्ट आहे एक सर की लवकरात लवकर ब्रिज चालू करण्याची आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही आम्हाला पंधरा तारीख दिली की आम्ही ओपन करणार.
साहेब आपण
दोनदा तारखा देण्यात आल्या.
साहेब जर आपण चीफ इंजिनियर कार्यालयात वाटलं तर मीटिंग करू आणि हे करू.
कॉन्ट्रॅक्टर आहे ना निखिल पाशे, आणली आणली गाडी काढून घे गाडी. गाडी काढा. तुम्ही तुमच्या कॉन्ट्रॅक्टरला फोन करा, निखिल पाशेलकरला, त्याला म्हणू तुझी क्रेन काढून घे.
माझं काय म्हणणं, आपण जर टू व्हीलरवर राऊंड घेऊ, बरोबर, आपण राऊंड घ्यायचं सर टू व्हीलरवर एक.
त्याच्या गाडीचं नुकसान होईल. मी दुसरी क्रेन बोलवून हे क्रेन उचलून दुसरीकडे ठेवेल. राऊंड घ्यायचा.
करा इथून त्यांना नांदेड सिटी पोलीस स्टेशनला जायला एक तास लागतो का नाही?
अहो, परवा साहेबांना यायला दीड तास लागला खाल्ला राजाराम पुलावरनं.
कळलं का? ऐका ना, कुठली पण कुठली घटना होती ना जेव्हा.
साहेबांना यायला. महाष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय पाणीला चाललोय, काय पाकिस्तान बॉर्डर नाहीये. साहेब येतात ते महापालिकेचे आपल्या भाडं आहे. काय गाड्या नाही सोडत आहे, स्वतः येणार आहे.
पाय पाय जायचं ना, गाडी जाणार नाही, पाय पाय जाऊ.
प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
अरे सुरू करा, सुरू करा.